ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन आणि वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj 416410. अध्याय तिसरा, कर्मयोग. परधर्म भयावह आहे. ओव्या आहेत 219 ते 222 आणि गीतेचा श्लोक आहे 35वा. आपले कर्तव्य एक असते व इंद्रियांची आवड वेगळी असते. अशा परिस्थितीत मनुष्यानं कसं वागावं ते आता श्रीकृष्ण सांगत आहेत. श्लोक 35वा. श्रेयान स्वधर्मो विगुण परधर्मास्त्वनुष्ठितात् स्वधर्मे निधनम श्रेयः परधर्मो भयावह. उत्तम प्रकारे अनुष्ठान झालेल्या परधर्मापेक्षा स्वधर्म जरी आचरण करण्यास कठीण असला तरी स्वधर्मच चांगला. स्वधर्माचरण करत असताना मरण आले तरी चांगले, पण परधर्म हा भयंकर आहे.
आगा स्वधर्मू हा आपुला, जरी का कठीणू जाहला, तरी हाची अनुष्ठिला भला देखे.
पहा, अरे अर्जुना, स्वतःचा धर्म आचरण्यास कठीण असला तरी याचेच आचरण केलेले चांगले.
येरू आचारू जो परावा, तो देखता कीर बरवा, परी आचार तेनी आचरावा आपुलाची.
याहून दुसरा जो परकीयांचा आचार तो खरोखर दिसावयास जरी चांगला असला तरी आचरण करणाऱ्याने आपणास विहित असलेल्या कर्माचेच आचरण करावे.
संगे शूद्रा घरी आगवी, पक्वाने आहाती बरवी, ती द्विजे केवी सेवावी, दुर्बळू जरी जाहला.
शूद्राच्या घरी सर्व चांगली पक्वाने आहेत, ती ब्राह्मण जरी दरिद्री असला तरी त्याने ती कशी सेवन करावीत सांग बरं.
हे अनुचित कैसे ने कीजे, अप्राप्य केवी इच्छिजे, अथवा इच्छिलेही पाविजे विचारीप.
अशी ही अयोग्य गोष्ट कशी करावी? जे प्राप्त करून घेणे योग्य नाही त्याची इच्छा कशी करावी? अथवा विचार कर, इच्छा जरी झाली तरी त्याचे सेवन करावे का? भगवद्गीतेतील हा श्लोक सुभाषित म्हणून प्रसिद्ध झालेला आहे. भगवंत म्हणतात की स्वतःचा धर्म आचरण्यास कठीण असला, त्यात जरी वैगुण्य असले तरी सुद्धा आपला धर्म सोडू नये. स्वधर्माचे आचरण करीत असता मृत्यू आला तरी चालेल, पण परधर्माचे आचरण भयावह म्हणजे आत्मोन्नतीला घातक असतं. येथे स्वधर्म म्हणजे हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन असे धर्म असा अर्थ नाही. स्वधर्म म्हणजे माणसाचे निश्चित ठरलेले कर्तव्य. स्मृतिकाराने चातुर्वर्ण्य व्यवस्थेनुसार प्रत्येकाला त्याचं कर्म ठरवून दिलेलं आहे. तेव्हा कोणालाही जरी ज्ञानप्राप्ती झाली तरी त्याने आपापले कर्म सोडता कामा नये. जेनू काम तेनाथी थाय बीजा करे तो गोता खाय अशी एक गुजरातीत म्हण आहे.
ज्याचे काम त्यांनीच करणे योग्य. तेव्हा स्वधर्म म्हणजे आपल्या वाट्याला आलेले कर्म. आता प्रत्येक व्यवसायातच काही ना काही दोष असतोच, पण म्हणून आपले नियतकर्म सोडू नये. जो दोष असेल तो काढून टाकण्याचा प्रयत्न करावा. विद्यार्थ्याचा स्वधर्म अध्ययन करणं, गृहस्थाचा स्वधर्म संसार करणं, सेनापतीचा स्वधर्म धर्मयुद्ध करणं वगैरे. इंद्रियांना पंचशब्दादी विषयांच्या बद्दल असणारी आवड ठरलेली असते. बरेचदा असं होतं की आपल्या इंद्रियांची आवड एक प्रकारची आणि स्वधर्म दुसऱ्या प्रकारचा. असं असेल तर कसं वागावं? भगवंत सांगतात की स्वधर्मानं वागावं. आपल्या आवडीप्रमाणे वर्तन ठेवले तर त्यावर नियंत्रण राहणार नाही, तसेच समाजाची उन्नती सुद्धा होणार नाही. आणि श्रेष्ठ मनुष्याचे आचरण पाहून इतर जन आपला मार्ग आखत असतात, त्यांना सुद्धा मार्गदर्शन मिळणार नाही. तेव्हा परधर्म स्वीकारणे म्हणजे स्वधर्म सोडून वागणे इष्ट होणार नाही. स्वधर्म म्हणजे काही लहान मुलाच्या हातातील खेळणं नव्हे. एकदा आवडला तर आचरला, नाहीतर टाकून देऊन दुसरा पत्करला. अशा वागण्यानं स्वधर्माचा हेतूच सिद्ध होणार नाही. विद्यार्थी दशेत अध्ययन हाच विद्यार्थ्याचा स्वधर्म आहे. त्यावेळी अध्ययन न करता दुसरेच काही करत राहिला तर संपूर्ण आयुष्याला वेगळंच वळण लागेल, जे हितावह होणार नाही. स्वतःबरोबर समाजाची उन्नती करणे हा स्वधर्माचा हेतू आहे. पण स्वधर्म त्यागानं स्वतःचीही उन्नती होणार नाही व समाजाचीही होणार नाही. तेव्हा स्वधर्म पालन हेच योग्य आहे. स्वधर्म पालन करत असतानाच मनुष्य कर्तव्य बुद्धी, स्वार्थत्याग, तितिक्षा, इंद्रियांना वळण लावणं या गोष्टी शिकत असतो. प्रत्येक जण जर आपला स्वधर्म यथायोग्य आचरेल तर समाज सुदृढ बनेल, सर्वजण गुण्यागोविंदांना नांदतील. बरं, आता एखाद्या त्रासाला कंटाळून स्वधर्म सोडला आणि दुसरा स्वीकारला, पण त्यात सुद्धा अडचणी असणारच, मग तोही धर्म सोडून द्यावा लागेल. आगीतून फुफाट्यात पडल्यासारखं होईल. अशा अनिर्बंध आचरणाने कोणाचे हित होईल? त्यापेक्षा स्वधर्माचं आचरण करणे श्रेयस्कर नाही का? ज्ञानदेवानी आपली टीका स्वधर्माचरणावर भर देत लिहिलेली आहे. अर्जुन स्वधर्म सोडून भिक्षावृत्तीचा अवलंब करू इच्छित होता. त्या पार्श्वभूमीवर ज्ञानदेवानी स्वधर्माचरणाला श्रेयस्कर ठरवलेले आहे. त्यातही स्वधर्म कठीण व परधर्म दिसायला चांगला अशी फोड ज्ञानदेवानी केलेली आहे. अर्जुनाचा स्वधर्म खडतर असल्यामुळं तेवी आवडे तैसा साकडू आचरता जरी दुवाडू या ओवीत त्यांनी स्वधर्माच्या खडतरपणाचा उल्लेख केलेला आहे. ज्ञानदेवानी ही गोष्ट